नमस्कार मित्रांनो, कधी असं वाटलंय का की आपण माशासारखं पाण्यात श्वास घेऊ शकलो असतो तर?
कधी समुद्राकडे पाहून मनात आलंय का, या लाटांखाली नक्की काय दडलंय?
जर उत्तर हो असेल तर आज आपण बोलणार आहोत स्कूबा डायव्हिंगबद्दल. एक असा अनुभव जो फक्त पाहायचा नाही तर जगायचा असतो.
जेव्हा आपण समुद्र म्हणतो तेव्हा आपल्याला आठवतात लाटा, वाळू, सूर्यास्त, पण खरं जग तर या समुद्राच्या खाली आहे.
Scuba Diving म्हणजे नक्की काय? तर पाण्याखाली जाऊन खास उपकरणाच्या मदतीने श्वास घेत समुद्राच्या शांत आणि रंगीबेरंगी जगात फेरफटका मारणे.
सो आम्ही आता चाललोय स्कूबा डायव्हिंगसाठी.
जसं की तुम्ही बघू शकता, इथे निळा समुद्र आणि आता सुयोग घेतोय dive dive into the ocean.
घाबरलेलो तर मी खूप होतो, मनात भीती होती, पण म्हटलं करतो एकदा ट्राय आणि मारली उडी.
आता होती माझी बारी. मला सुद्धा खूप भीती वाटत होती, पण म्हटलं जाऊ दे, घेते उडी आणि बघतेच काय आहे हा Scuba Diving. So आता मी घेतली आहे उडी. पण एक मिनिटासाठी सर्व थांबलेलं, एकदम शांत. इन्स्ट्रक्टरने मला पकडलं आणि त्याने सांगितलं की शांत हो, शांत हो, काम डाऊन कर. आणि इथे मी हाय. पाण्याच्या आतमध्ये गेल्यानंतर एक मिनिटासाठी तर मी खूपच शांत झालेली. थोडीशी पॅनिक नक्कीच झालेली की आजूबाजूला काय चाललंय. पण जेव्हा माझ्या आजूबाजूला रंगीबेरंगी मासे, प्लांट्स, पाण्यातील ज्या रंगबेरंगी गोष्टी आहेत त्या जेव्हा मला दिसल्या तेव्हा मी एकदम हरवून गेले. जणू मला वाटत होतं की मी स्वप्नाच्या नगरीतच आहे आणि मी काहीतरी वेगळं बघते. ओव्हरऑल माझा अनुभव बघायला गेला तर खूपच छान होता. अनुभव छान असण्याचं कारण मी म्हणू शकते की माझा ट्रेनर होता. कारण की तो मला इतका काम डाऊन करत होता की मी पॅनिक व्हायची की मी पाण्याच्या आतमध्ये आहे आणि जर मी श्वास घेणं बंद केलं तर, म्हणजे अ, असं थोडी मी पॅनिक व्हायची. तर तो मला खूप काम डाऊन करायचा आणि त्याने कंटिन्युअसली मला पकडून ठेवलं. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की त्याने कंटिन्युअसली मला पकडून ठेवलं आहे. पण जेव्हा मी पाण्याच्या आतमध्ये गेली आणि ते इतकं सुंदर असं पाण्यातील जग जेव्हा मी ते पाहिलं, तेव्हा मी एकदम हरवून गेली त्या व्ह्यूमध्ये. ते मासे, ते प्लांट्स, ते बघण्यातच माझा इतका वेळ गेला की तीस ते चाळीस मिनिटं मी पाण्याच्या आत होती, हे मला स्वतःला बिलीव्ह नाही होत आहे. वरती आल्यानंतरला मला असं वाटलं की मी दहा मिनिटंच असेन, पण जेव्हा त्याने व्हिडिओ दाखवलं किंवा जेव्हा त्याने मला टायमिंग दाखवला तेव्हा मला कळलं की मी continuous thirty to forty minutes आतमध्ये होती.
सो मला असं वाटतं गाईज, तुम्ही नक्की स्कुबा डाईव्ह ट्राय करा आणि जर तुम्हाला पाण्याचा फोबिया असेल किंवा तुम्हाला पाण्याच्या आत जा जायची भीती असेल, तर तुम्ही सी वॉक ट्राय करा. सी वॉकमध्ये तुम्हाला ते हेल्मेट देतात आणि त्याच्यामुळे तुमच्या फेसला काही पाणी लागत नाही आणि तुम्ही श्वास त्या हेल्मेटमध्ये घेऊ शकता. फक्त तुमची बॉडी पाण्यामध्ये असते, त्याच्यामुळे तुम्ही ते सुंदर सुंदर मासे असे एन्जॉय करू शकता आणि अ, तो खूप छान असं जे समुद्राचं अ, सुंदर जग आहे ते तुम्ही अनुभवू शकता. सो मला असं वाटतं तुम्ही नक्की ट्राय करावं सी वॉक किंवा स्कुबा डायव्हिंग.
सो गाईज, असा आमचा स्कुबा डायव्हिंगचा खूप सुंदर असा अनुभव होता. सो आमची अंदमानची सिरीज येते, ती नक्की बघा, ती पण तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.